राज्य सरकारने इयत्ता पहिलीपासून सर्वसाधारणपणे तिसरी भाषा म्हणून हिंदी शिकवण्याचा निर्णय घेतलाय. सरकारच्या या निर्णयाला सर्व स्तरांवरनं सध्या जोरदार विरोध केला जातोय. मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी सुद्धा या निर्णयाच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. याच पार्श्वभूमीवर आज मनसे पक्षाच्या वतीने दादरमधल्या शाळांच्या बाहेर स्वाक्षरी मोहीम राबवण्यात येते. मनसेच्या वतीने आजपासून एक सही हिंदी सक्ती विरोधाची अशी ही मोहीम राबवण्यात येते.
आज सह्यांचं आंदोलन करतोय, शांततेने आंदोलन करतोय. आमची शांतता चा चुकीचा अर्थ आपण घेऊ नये. महाराष्ट्र सैनिक जर चिडला तर महाराष्ट्राच्या रस्त्यावर जे थैमान दिसेल त्याची जबाबदारी मग राज्य सरकारची असेल. जोपर्यंत शांततेत सांगतोय तोपर्यंत शांततेत ऐका. ज्या दिवशी महाराष्ट्र पेटेल, संयुक्त महाराष्ट्र.